ए दोस्ता हो, कुठं आलोय?
हाय हाय मित्रांनो, निघालोय आज. अहो काही पवनच्या काही हाय क्या थांबलो मग इथं जरा. दिसतंय ना तुम्हाला? मस्त भारी दिसतंय देवगा. चला म्हणलं जाऊन येऊया जरा फिरून या नाशिकला. या गाडी म्हणलं आपल्या गाडीवर निघालोय बघा टुकू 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 मित्रावर. जरा ऊन पडलाय म्हणून म्हणलं थांबा वीस इथं, अजून जायला तासभर लागल बघा. तर कुठं चाललोय काय बघा शेवटपर्यंत, मी सांगणार नाही. सांगितलं तर तुम्ही पुढे बघणार नाही नेमकं कुठं चालली काय चालली या. कसली फुलं फुलं भारी आवर रस्त पिस्त कटाक टकाटक मध्ये केल्यात आहे. कवा आलेलो त्याच्यावर आता आलोया आणि बघते तरी रस्त एकदम चांगलं केलं तर या जायचं यायचं काय टेन्शन नाही का नाही होय?
काय टेन्शन नाही, वाहनं किती फास्ट चाललेत, कुठला हायवे काय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
हा काही डोंगर मोठं काय चढायचं म्हटल्यावर दोन दिवस लागतील ह्याच्यावर डोंगरावर.
आणि वाटच नाही तर चढती कुठनं.
हा अहो आपल्याला काय वाटेल पीठ, आपल्याला काय वाटपीठ लागत नाही.
हा
धरायचं एका खात्याला धरायचं परत दुसऱ्या खात्याला धरायचं का नाही मित्रांनो.
नाही तसं जायला येतंय पण ना चढणं अशक्य आहे, कारण उतार आहे जास्त.
थांबलोय आता म्हणलं जरा थांबावं ह्यांना. करणं तसं हल्लोय मित्रांनो, तसं हिथंच थांबलोया, कुठं थांबलो नाही अजून जायला. ह्यांनी म्हणते ते एक तास लागल. घरातनं जरा बाहेर पडल्याशिवाय पण चालत नाही वर. रोज घरात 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 घरातच आहे का नाही वर? हा
चला आज म्हणलं मॅडमला जरा फिरवून आणावं, मग कुठं चाललोय कुठं नाही तुम्ही पुढं बघा, आम्ही दाखवणारच आहे.
हा असं बघत बघत जाऊया की आपण पण, आपल्याला पण जरा नवीन नवीन बघाय भारी वाटतं या, गोड गोड वाटतं या. हा रोज आपली खिलारवाडी जाय बघायला. कशा आहे त्या पवनचक्क्या
तर बघा मित्रांनो, ही पवनचक्की आहे कशा दिसते तुम्हाला, डोंगर भाग कसा आहे, डोंगर झाडी कशी आहे. आज कविता ताईला घेऊन चाललोय हो, जरा लांब फिराय, मस्तपैकी जाऊ म्हणलं फिराय.
फक्त सगळं डोंगर हाय, सगळं हाय, फक्त वाटणी हाटेलीच तेवढी नाही बघा.
हॉटेल आहे ती हो.
<laughs> तर मित्रांनो चला, कारण की लय उन्हाच्या आधी आपल्याला तिथं
आलो बघा इथं आरवाडीच्या बनात देवा देवाला. <clears throat> बघा हे बघा इथं एवढं कडक ऊन पडलंय, पण देवदर्शनाला माणसं किती लांब नाही येते ती. कसं देवळ आहे. आणि कविता ताईला बोला म्हणल्यावर कविता ताई कशी आपली गपचीप चालली ते बघा देवाच्या ओढीनं. तर हे बघा इथं आलोय आता पाक देवाच्या जवळ गाभाऱ्यात पायऱ्यापाशी. आणि देवदर्शनाला गर्दी बी किती आहे बघा, लय मोठ्या रांगा लागल्या त्या. आलोय बघा मित्रांनो आरवाडी या देवाला, झालंय देवदर्शन,
झालं देवदर्शन झालं सगळं. जरा जरा वेळ थांबून जायचं, लगेच नाही जायचं, थोडा वेळ थांबून जायचं.
निघालोय आता माघारी.
लय दिवसात ना मित्रांनो आलोया, जरा देवदर्शन पण झालं पाहिजे चांगलं आपलं. आणि आल्यापासून इथं मन एकदम प्रसन्न होतंय बघा, बरं वाटायला लागलंय. आपलं देव आहे तर मित्रांनो, आले गेलं पाहिजे. असं अडचणी आल्यामुळे आम्ही आलो नव्हतो, पण आता इथून पुढं जे आपलं देव आहे तर हळूहळू सगळं करत जायचं.
तर चला आता नारळ फोडून घेऊया.
हा
तर बघा गर्दी आणि कसा रम्य पसारा, मन रमतंय बघा.
गर्दी लय आहे
एवढ्या लांब मित्रांनो आपण आपल्या गाडीवर आलोय. आम्हाला वाटत नव्हतं की आपली गाडी एवढं रनिंग तोडल,
पण आणलं देवानं.
पण आणलं देवानं. देवाची इच्छा होती, मनानं उचल घेतली जायचं म्हणून आरवाडीच्या बनात, तर आलो बघा. चला इकडा येणार. जत्रा झाली बरं का मित्रांनो, तरी पण गर्दी कशी आहे बघा. फुटतोय का नाही नारळ आज? शिंगोबिरोच चांग भलं.
देवदर्शन हे झालं. आता बघा इथं दोघं पण आम्ही थांबलोया. जायची गडबड लागल्या ते करायला, ऊन होतंय चल म्हणते ते लवकर उरक. पण कसं आहे माहिती का, ही गर्दी बघून ही माणसं बघून नाहीत ना हालो वाटत नाही. काय बघताय?
काय नाही, देवाला आलोय लय दिवसात म्हणल्यावर जरा देवदर्शन केलं आणि देवळाकडेच बघतोय. कमीत कमी दीड दोन वर्ष झालं देवाला आलोच नाही.
तर मित्रांनो आपल्याला देव हाय, तुम्ही म्हणसाल असं नाही, पण आपल्याला चिंचणी मायाका आणि आरवाडीचं
शिंगू बेरू
आरवाडीचं देवस्थान पण आपल्याला आहे. त्यामुळं आपलं कुळस्वामी आहे तर म्हणल्यानंतर ना आपल्याला यावं लागतंय, कुळस्वामी सोडून चालत नाही. इकडं काय चालू, काय विचार आहे तो डोक्यात कुणास ठाव आहे काय नेमकं काय?
काय काय नाही, काय विचार चालला इथं,
मित्रांनो कुठं पण जाते पण ह्यांचा विचार काय, ह्यांचा पिच्छा सोडत नाही. तर विचार काय करते तर एवढं खोलात कुणास ठाव आहे की आपण ह्यांच्या संग जरी बोलायला लागलं तरी त्या त्या विचारात मग्न असतात.
काय काय नाही.
तरी मी सारखं विचारते बरं का, काय आहे तुमच्या डोक्यात काय नाही सांगत जावा. आवा इथं आलाय ना मग आता आरवाडीच्या बनात आपल्या द्या
अहो देवळाकडे बघून इथं मन असं प्रसन्न होतंय, रमतंय. ह्याच्याकडे ध्यानच जात नाही आणि तुमच्या संग बोलायचं ध्यानच राहत नाही. तिकडे बघूनच मनात असं म्हणजे भारी वाटतंय.
भारी वाटतंय. तर मित्रांनो
निघालोय बरं का, गर्दी भरपूर होती आणि उन्हानं लय पोळत पण होतं.
काय पळत होत, ऊन पळत होत का काय पाय पळत होत,
पाय हो पाय पाय पोळत होतं. आणि देवाच्या दारात गेल्यावर मन रमतंय, भारी वाटतंय. हिला वाटतंय मी कुठला तरी विचार करतोय की त्यामुळे गप बसतोय, बोलत नाही. तसं काय नाही मित्रांनो, लय दिवसात आरवाडी या बनात आलतो, लय म्हणजे लय दिवसात नाही. कमीत कमी गाडी चालू असताना मी जे आलेलो त्याच्यानंतर बघा आलो नव्हतो, ते आता चार पाच वर्ष नंतरच आलो असं आहे का नाही.
त्यामुळं जरा हे झालं व. लय दिवस लय दिवस झाले. ओंकार आपला बारका होता त्यावेळेस.
त्यामुळं मन भारी तिथं रमायला लागलं. देवळाकडे बघून एकटं अशी नजर हटत नव्हती. आणि ही म्हणाय तुम्ही कशाचा विचार करताय हो, कशाचा विचार करताय? अहो देवाच्या देवळात आलोय, देवाला काय तर मनातनं बोलतोय देवाला, बाबा माझी इच्छा काय तर पूर्ण कर. इच्छा काय नाही हो, आई आमची जोडी सुखी राहू द्या, आमची दोन लेकरं सुखी राहू द्या, आम्हाला काय नको आहे. आम्ही काय देवाला असं मागणं मागत नाही की आम्हाला धन दौलत पाहिजे, आम्ही लगेच करोडपती हो, असं काय नाही.
तसलं काय सुद्धा नाही.
आई अर्धी कोर खातो ही आयुष्यभर सुखात खाऊ दे देवा.
आवा ही गाडीवर येतोय का नाही आम्हाला दुखदुखी होती पण.
आणि आपल्याच गाडीवर आलोय बरं का.
हा ही आपलीच गाडी आहे. काय काय हो
हो तुम्हाला दिसतंय, हाही आपल्या गाडीवर आलोय आपण, दुसऱ्या गाडीवर नाही. काय पळलं काय सायलेन्सर जरा म्हणूस तर निभारच पळलेला दिसतोय.
जरा जरा जाणवलं नाही, जाणवलं नाही पण परत परत लागलं हे.
काय व्हायला लागलं, पळायला लागलं काय, गरम वाफ लागायला लागली.
काय नाही बघा, जरा थोडं इथं झाल्यामुळं परत लक्ष गेलं. तर मित्रांनो कसं वाटतंय सांगा बरं. मला तर आज भारी वाटतंय या. ह्यांनी आणलं केलं देवदर्शनाला, देवदर्शन झालं.
ही जी इच्छा लय दिवसापासून होती हो यायची. अं, कुठं गेली होती बरं त्यावेळेस म्हणली होती मला जाय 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 जाय, त्याला म्हणून बी वर्ष दीड वर्ष होत आलं, मी हिला घेऊन येतो. आणि यात्रेच्या आधी जे म्हणत होती ते जायचं, पण अडचण आल्यामुळं आम्ही आलो नाही.
अडचणी होत्या सारख्या, काय ना काय अडचणी आहेत त्या. आणि मित्रांनो आज इकडे यायचं म्हणून शिना काल रात्री काल आपला तिकट केलं. काल रात्री मला यायला बारा वाजल्या, वाजल्या का नाही रातच्या?
अहो तुम्हाला काय कालची कथा सांगायची, मसाला करायचा म्हणून ठरलं की उद्या आपल्याला देवाला जायचं आहे, तर आम्ही ते मिरच्याचा सगळा मसाला भाजून करणं चार वाजता हल्लो, पाच वाजता, पाच वाजून दहा मिनिटांनी, आणि नेमकं सात वाजता लाईट गेली.
हा परत लाईट गेली
ते लाईट आली किती वाजता?
दहा वाजता. म्हणलं गार होऊ द्यावं, गाडी गार झालं, दाजी पण जरा गार झालं. तर
दाजीला गार व्हाय काय पाण्याची बाटली पण नाही किंवा पाणी पण पाजलं नाही, दाजी कशानं गार व्हायचं आहे.
कुठं कुठं काय सुद्धा नाही, पाणी नाही किंवा काय नाही. घरनं जी सकाळी चहाचं पाणी पिऊन आलेली आहे मी, तेवढं तर पिलेलं आहे, पण ह्यांनी साधं घरी पाणी पिलं तर का नाही तर ही पण मला काय माहिती नाही.
अहो आंघोळ केलं तसं गाडीवर बसलोय की खांदी, तर येताना कुठं पा थांबलो नाही किंवा पाणी पिलं नाही, कुठं काय घेतलं नाही. आता जाताना कुठं तर चहा पाणी करून जायचं, आपण एक दोन एक तासात घरी जातोय.
नाही नाही लय टायमिंग लागत मित्रांनो. आपल्या खिलारवाडीपासून आरवाडी काय लय लांब नाही, पण ह्या आपल्या गाडीवर यायचं म्हणल्यावर लांबच आहे. दुगदुगी होती पण दुगदुगी देवानं काय जाऊ द्या, आणणारा नेणारा तारणारा देवच आहे, त्यामुळं देवावर विश्वास ठेवायचा. देवावर विश्वास ठेवला ना कुठंच अडचणी येत नाही त्या. तर आता ह्या झाडाखाली आहे बघा आपण, कशात झाड आहे बाई?
आता तुम्हाला आजचा किस्सा एक सांगतो बरं का. सकाळी आम्ही घरनं निघालो, आमच्या घरापासून एक कमीत कमी पाच ते सहा किलोमीटर आलो की आमची गाडी बंद पडली.
तिथंच म्हणलं आता इथनं गाडी ढकलत न्यावं लागती काय की.
आता इथनं गाडी घरला ढकलत न्यावं लागते. देवा तुझ्या तर ओढीने ये लागलो तू म्हणलं तुझ्या दर्शनाला, जर तुझ्या मनात असेल तर गाडी चालू होईल, नसेल तर आम्ही इथनंच वडत कोणा तर गाडी बोलवून जाणार म्हणलं पाच किलोमीटर मागायला.
काय नाही, दोन किक आणल्या, गाडी चालू झाली. देवाचं येऊन देवदर्शन झालं, आता माघारी निघालोय. त्या भगवंताची कृपा की त्यांच्या दारापर्यंत आपण यावं किंवा त्यांच्या दर्शनाला आपण यावं म्हणून आपल्याला हाय लक्ष्मीने खूप साथ दिली. ह्याच गाडीवर मित्रांनो आलोय. कमीत कमी आम्ही नाही म्हणलं तर ही साठ अन ते पंचवीस, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी किलोमीटर रनिंग तोडलंय. यायचं पंच्याऐंशी किलोमीटर आणि जायचं पंच्याऐंशी, थोडं नाही, पण त्या भगवंताची कृपा आहे.